महाराष्ट्र मध्य प्रदेश सीमेवर असलेल्या सीमाशुल्क तपासणी नाक्यावरून येणाऱ्या जाणाऱ्या वाहन चालकांच्या आर्थिक लुबाडणुकीचे केंद्र बनले असून येथील अधिकाऱ्यांना मेवा दिल्याशिवाय साधा ट्रकसुद्धा या चेकपोस्टवरून पास होऊ शकत नाही. वाहनाचे सर्व कागदपत्र बरोबर असले तरी तुमचे वाहन का थांबवले जाते? कायद्याचा धाक दाखवून काहीतरी कारवाई केली जाते. मध्य प्रदेश महाराष्ट्र राज्यालगत असलेल्या राष्ट्रीय महामार्गावर असलेल्या हाडाखेड येथील चेकपोस्टचे अनेक कारनामे थेट मंत्रालयापर्यंत पोहोचलेले आहेत. येथे धुळे, नंदुरबार, जळगाव व नाशिक या चार जिल्ह्यातील परिवहन विभागाचे अधिकारी मलिदा लाटण्यासाठी साखळी पद्धतीने नियुक्त केले जातात. हेच अधिकारी कर्मचारी खाजगी लोकांना हाताशी धरून वाहतूकदारांची लूट करतात. तर तुम्ही जोपर्यंत परिवहन अधिकाऱ्यांना दोनशे रुपयांपासून ते दोन हजार रुपयांपर्यंत चिरीमिरी देत नाही तोपर्यंत तुमचे वाहन पास होणार नाही. आधीच इंधन महाग झाल्याने महागाईची मार ट्रक चालकांवर पडत आहे. दुसरीकडे परिवहन अधिकाऱ्यांकडून होत असलेल्या अवैध व वसुलीमुळे ट्रक चालकसुद्धा त्रासले आहेत. त्यामुळे या चेकपोस्टवरची आर्थिक लुबाडणूक थांबवण्याची मागणी येथील वाहन चालक करत आहेत. अधिकाऱ्यांच्या अवैध वसुलीचे केंद्र ठरलेल्या या एक खिडकी योजनेची चौकशी राज्याचे परिवहन मंत्री अनिल परब करतील का, हा खरा प्रश्न निर्माण झाला आहे. अधिकाऱ्यांच्या या खाऊ वृत्तीमुळे शासनाचा दररोज कोट्यवधींचा महसूल बुडत असून शासन गरीब तर अधिकारी गब्बर होत आहेत. हे चेकपोस्ट मुंबई इंदोर जाण्यासाठी महत्त्वाच्या मार्गावर असल्याने दररोज लाखोंच्या संख्येने या मार्गावरून वाहने जात असतात. कोट्यवधींची अवैध वसुली होत असल्याच्या अनेक तक्रारी आहेत. मात्र त्यानंतरही आजपर्यंत येथे कारवाई करण्याचे धाडस कोणीही दाखवलेले नाही. मध्यंतरी गावातील काही नागरिकांनी येथे मोठ्या प्रमाणात वाद घातला होता. त्यानंतर काही दिवस सदर कामकाज हे बंद करण्यात आले होते. त्याप्रसंगी आर टी ओ अधिकाऱ्यांनी तातडीने येथील खाजगी कर्मचाऱ्यांना घरी पाठवून आर टी ओ कर्मचारी तैनात केले. मात्र कारवाई होत नाही याचा अंदाज आल्यानंतर त्याच खाजगी लोकांच्या माध्यमातून पुन्हा येथे अवैध वसुलीचा गोरखधंदा राजरोसपणे सुरू झाला. त्यामुळे आता या विषयाकडे परिवहन मंत्री अनिल परब लक्ष देतील काय, हाच प्रश्न वाहन चालक विचारत आहेत. PrabandhBhumi Maharashtra न्यूजसाठी अजय भरसट, धुळे.